नमस्कार, सोमेश्वर रिपोर्टर मध्ये आपलं स्वागत आहे. आता आपण आज आलेलो आहोत पुरंदर तालुक्यातील मांडकी, जेऊर मांडकी या गावामध्ये. सोमेश्वर कारखान्याचं कार्यक्षेत्र असलेल्या या गावामध्ये एका शेतकऱ्याने दोन हजार चोवीस आत्ताच्या चालू हंगामामध्ये एकरी शहाऐंशी झिरो बत्तीस या ऊसाच्या जातीचं एकशे दहा टन उत्पादन काढलेलं आहे. तसं पाहायला गेलं तर जेऊर आणि मांडकी हे गाव पुरंदर तालुक्यातील दुष्काळी पट्टा म्हणून गणलं जात जात होतं. परंतु एकोणीसशे त्रेसष्ट चौसष्ट साली स्वर्गीय मुकुटराव काकडे यांनी आणि त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी साली स्वर्गीय बाबालालजी काकडे यांनी हे जे नदीवरून लिफ्ट दिलं त्यावेळे त्या त्यामुळे या भागाचं शेतीचं नंदनवन झालेलं आपल्याला पाहावयास मिळतं. त्यानंतर हे शेतकरी हे ऊसाच्या नगदी पिकाकडे, ऊसासारख्या नगदी पिकाकडे वळले आणि ऊसाचं अधिकचं अधिकचं उत्पन्न कसं निघल याचा प्रयोग करून पाहू लागले. त्यातीलच एक शेतकरी मोरे म्हणून आहेत मांडकीमधले, ते दोन हजार चोवीसच्या या आत्ताच्या सोमेश्वर कारखान्याच्या चालू हंगामामध्ये एकरी शहाऐंशी झिरो बत्तीस या ऊसाचं एकशे दहा टन उत्पादन काढलेलं आहे. आपण आता त्यांच्या रानात आहोत. हा आता आपल्याला ऊस तुटलेला दिसत आहे. चाळीस गुंठे क्षेत्र असलेल्या या ऊसामध्ये जवळजवळ एकशे दहा टन उत्पादन निघालेलं आहे. आपण त्या शेतकऱ्याकडून त्या ऊसाच्या विषयी, त्या पिकाविषयी माहिती घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार, मी शिवाजी दत्तात्रय मोरे, मुक्काम पोस्ट मांडकी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. मी साठ लाख शहाऐंशी झिरो बत्तीस या वाहनाची रोप लागण या शेतामध्ये केलेली आहे. व- सरीतील अंतर साडेचार फूट आहे आणि रोपातील अंतर हे दोन फुटाचं आहे. मी बुकिंग करताना पाच हजार रुपयाला बुक केलेली आहे. त्यातली थोडी राहिलेली साईडला लावली मी. साडेचार हजार ते पावणे चार, पावणे पाच हजार रोपं आपल्याला एकरी लागली ह्याच्या ह्याच्यासाठी. आणि रोपातील अंतर दोन फु- रोपातील अंतर दोन फूट ठेवल्यामुळे काय झालं की मला अं, ह्याची ऊसाची संख्या मेंटेन ठेवण्यास मला चांगली मदत भेटली त्याची. आणि ऊस लागण, रोप लागण केल्यानंतर पहिल्या स्टार्टला आपण अं, म्हणजे आता आपल्याकडे किडीचं प्रमाण वाढले, वातावरण प्रदूषित आहे, त्याच्यामुळे आपल्याला पहिल्या स्टार्टपासून कीटकनाशक, बुरशी- बुरशीनाशकाचा वापर आपल्याला पहिल्यांदा करावा लागला. आणि मी पहिल्यापासून सेंद्रिय शेतीचा आवड, सेंद्रिय शेती ही माझी आवड आहे. आणि सेंद्रियचे जे अं, हे अं, सेंद्रिय म्हणजे समजा ह्युमिक ऍसिड असेल, अमिनो ऍसिड असेल, मी स्वतः घरी बनवतो आणि फवारणी त्याची फवारणी करतो, हे करतो. आणि त्याच्यानंतर आपण केरन कंपनीचं ओरिकेन म्हणून एक अं, जीवाणू खत आहे, ते हे आपण त्याच्यानंतर एक वीस दिवसांनी याला दिलं होतं आणि त्याच्या त्याच्यामुळे मला चांगला फायदा झाला त्यात. आणि त्यानंतर ह्युमिक ऍसिड बारा एकसष्ट वगैरे त्याची अं, आळवणी केली. आळवणी केल्यामुळे फायदा झाला, फुट फुटवे चांगले आले त्याच्यापासून. त्याच्यानंतर तीस दिवस तीस पस्तीस दिवसानंतर अं, आपल्या फवारण्या घेतल्या, संजीवकांच्या फवारण्या घेतल्या. कारण संजीवकांच्या फवारण्या का करायच्या हे आम्हाला स- कृषीभूषण संजीवन अं, संजीवन मा- माने सर यांच्याकडून आम्हाला आम्ही चांगले शिकलो. त्यांनी आम्हाला चांगली माहिती दिली. तर दत्तात्रय नानावरे असतील, त्यांनी आम्हाला माहिती दिली. आणि ते संजीवन माने सर यांचे गुरु अं, हे अं, त्यांचं एक पुस्तक आहे जमदाग्नी सरांचं की कृषी ऊस संजीवनी म्हणून एक पुस्तक आहे दोनशे अडीचशे पानाचं. ते तिथून आल्यानंतर मी ऑनलाईन मागवलं. त्याच्यानंतर मग मला मला ऊसाचे म्हणजे कळायला लागले की ऊसाच्या शरीरावरती त्यांनी पूर्ण अभ्यास केला. त्याच्यामध्ये सगळं सांगितलं की कोणत्या वेळेला कुठलं घटक त्याला आवश्यक आहे. त्याच्यामुळे जैविक संजीवक वापरायचं मला माहीत झालं. जी ए I B A वापरल्या.
थोडीशी थोडीशी शेतकऱ्यांना सुरुवातीची मशागत कशी केली त्याची माहिती मिळेल का?
सुरुवातीची मशागत मी असं केली की एका उभी आडवी नांगरट केली, त्याच्यानंतर काकरणी केली नाही, दोन वेळा रोटर मारला, म्हणजे अगोदर पण रोटर मारला बुगा करताना, नंतर नांगरणी केली आणि नंतर पण नांगरणीनंतर ढेकळ आता पावसाचं प्रमाण थोडं कमी झालं आपल्याकडे, पर्जन्यमान कमी आहे, त्याच्यामुळे पुन्हा रोटर मारला. रोटर मारून साईड कोपरे काकरून डायरेक्ट सरी ओढली साडेचार फुटाची आणि लागण केली. अगोदर खत त्यावेळेस नारायणगावची रोपं आपण आणलेली होती आणि यंदा अंकुश चोरमले सरांची रोपं आपण आणली.
रोप कुठून आणले तुम्ही? दुसरं, या खताव्यतिरिक्त तुम्ही जे आता जे सांगितलं त्या व्यतिरिक्त काही शेणखत वगैरे दुसरं काय असा प्रयोग केलाय का?
शेणखत नाही, मी बांधणे. आता माझा एक एक अनुभव आहे की वडिलांच्या काळामध्ये आम्ही दादा टेलर खत टाकायचो किंवा मळी टाकायचो, त्यावेळेस शेणखत अवेलेबल होतं. आता मळी अवेलेबल झाली. आता नंतर आम्ही थोडा अभ्यास केला नंतर पुस्तकातून. अगोदर जी खतं टाकली जातात आपल्याकडे पर्जन्यमान झालं तर भरपूर होतं, बांधावरून पाणीमुळे ती खतं शेतातून बाहेर पडून जातात. तर आहे ना प्रत्येक पिकाला सरीमधून सरीमधून सेंद्रिय खतं असू द्या, रासायनिक खतं, हे डायरेक्ट पिकाच्या तोंडामध्ये दिले.
काय काय प्रयोग केलाय असं सेंद्रिय खताचा काय प्रयोग आहे आपल्याकडे केलेला?
सेंद्रिय खतामध्ये जीवामृत बनवलं, जीवाणू आठ प्रकारचे जीवाणू घेऊन जीवामृत बनवले. हे चार वर्ष झालं आम्ही हे करतोय. मग ते आठ दिवस आंबवायचं आणि आठव्या दिवशी सोडायचं. असं एक हजार एक लिटर आम्ही एकरासाठी सोडतो. त्याचा फायदा काय होतो की आता बऱ्याचशा शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की रासायनिक खतं आपण दिल्यानंतर ते विरघळल्यानंतर, पूर्वी माझा पण असाच अनुभव होता की रासायनिक खत विरघळलं की पिकं डायरेक्ट खातात, पण असं काही होत नाही. ज्या रासायनिक खताचं विघटन झाल्यानंतर जे जीवाणू असतात ते त्याला मातीद्वारे ग्रहण करून त्यांच्या शरीरातून जे आम्ल बाहेर पडतं ते पिकाचं खाद्य असतं, त्याच्यामुळं पिकाला जोम वाढतो. हे त्यामुळं आता रासायनिक खताचा कीटकनाशकांचा अतिवापर झाल्यामुळं जमिनीमध्ये जीवाणूंचं प्रमाण पूर्ण डॅमेज झाले. आपल्या शरीरामध्ये कशा पांढऱ्या पेशी कमी आपल्याला ताप येते, थंडी येते, तसे जमिनीला पण जीवाणू म्हणजे जमिनीचे पांढऱ्या पेशी आहेत, ते आपल्याला देणं गरजेचं आहे. ते नाही दिलं नुसत्या रासायनिक वरती तुमची शेती आता होऊ शकत नाही. जैविक, रासायनिक, सेंद्रिय तिन्ही घटकांचा जर आपण वापर केला तर आपण निश्चित उत्पन्न चांगलं घेऊ शकतो, ही माझी खात्री आहे.
शेतकऱ्यांना काय सांगताल, नवीन शेतकऱ्यांना काय सांगताल?
नवीन शेतकऱ्यांना मी सांगण्याचा म्हणजे माझा उद्दिष्ट आहे की शेती हे आता म्हणजे आता माझ्याबरोबर मुलं असतात किंवा आमच्याबरोबर मित्र आहेत, मित्र आहेत, त्यांचं म्हणणं आहे की शेतीमध्ये परवडत नाही. शेतीमध्ये परवडत का नाही की आपण कंपनीमध्ये कामाला गेलो की आठ तास काम करतो आणि शेतीमध्ये काम करायचं म्हणलं तर दोन तास पण आपण काम करत नाही. माझं असं म्हणणं आहे डेली जर आपण चार तास शेतीसाठी दिलं तर शेती शंभर टक्के परवडेबल आहे. आणि आता काय फायदा झाला की आपल्या डोक्यात एखादी कल्पना आली की बाबा काय हे आपल्याला माहिती नाही, ते आपण गुगलवरती सर्च केलं, युट्यूबवरती सर्च केलं तर लगेच भेटतं. तर माझ्या शेतकऱ्यांना एक आव्हान आहे की सोशल मीडियाचा वापर हा शंभर टक्के फायद्यासाठी, ज्या क्षेत्रामध्ये आपण काम करतो, शेतीत करू द्या, औद्योगिक करू द्या, सोशल मीडियाचा वापर योग्य प्रकारे जर केला तर शेतकरी हा एक दिवस राजा झाल्याशिवाय राहणार नाही.
एकरी एकशे दहा टन उत्पन्न काढणाऱ्या या शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की शेतकऱ्यांना त्याचं सांगणं असं आहे की सोशल मीडियाचा योग्य वापर करा आणि जास्तीत जास्त लक्ष शेतीकडे द्या. नोकरीचं तुम्ही आठ तास काम करता, पण शेतीकडे तुम्ही दोनच तास जाता, तर दोन तास ऐवजी चार तास पाच तास शेतीकडे लक्ष द्या, तर तुम्हाला शेतीचं उत्पन्न नक्कीच जास्त मिळेल. सोमेश्वर रिपोर्टर, मी विजय लकडे, पुरंदर.